वरण आणि भाजी पण मी तोपर्यंत तयार करून घेतली. तर सकाळ सकाळी आधी किचनमध्ये आल्यावर मी माझ्या मनी प्लांटला भेटलं, जे Hi guys, good morning, welcome back to my YouTube channel Mister and Missus Pauskar. तर आज सॅटर्डे होता, तरीसुद्धा मी के हेअर वॉश वगैरे केलं होतं. तर सकाळ सकाळी आधी किचनमध्ये आल्यावर मी माझ्या मनी प्लांटला भेटलं, जे की मी नुकतंच नवीन आणले. म्हणजे दीदीनं मला दिले दोन, तिला घेतलेलं त्यातलं एक मला दिलं, एक तिच्याकडे ठेवलं तिनं. तर आज सकाळ सकाळी पहिल्यांदा मी मेथीची भाजी निवडून घेतली, कारण की जर मेथी असली आणि जर ही निवडायला मला उशीर झाली ना, दुपारी दहा अकरा वाजलं निवडायला घ्यायला, तर मला <laughs> ती निवडून होऊन ते स्वयंपाक व्हायला मला जवळजवळ एक दोन वाजतात. त्यामुळे पहिल्यांदा चहा करत करतच म्हणलं मेथीची भाजी निवडायला घ्यायची, म्हणजे एक काम आपलं हलकं होतं. तर तोपर्यंत डाळीचा कुकर पण लावला आणि एका साईडला पीठ मळायला घेतलं. म्हटलं सायमल्टेनियसली आपली कामं होऊन जातील आणि सकाळी लवकर फ्री होईल आपण. सकाळ सकाळी स्वयंपाकाची सगळी तयारी झाली ना अर्धी निम्मी, तर असं वाटतं की बाबा सगळं अर्धं निम्मं आपलं काम झालं आहे आणि आपण हलकं झालं आहे असं वाटतं. नाहीतर ही सगळी स्वयंपाकाची तयारी राहिली असेल ना, तर असं वाटतं की बाबा ह्याच्यानंतर आपण स्वयंपाक कधी करायचा, इतका कंटाळा येतो ना मला. म्हणून पहिल्यांदा मी सकाळ सकाळी आधी स्वयंपाक करून घेते. तर केस सोडली होती, तर म्हटलं कणिक मळताना उगाच कणिकमध्ये जातील केस वगैरे, त्यामुळे पहिला क्लचर लावून घेतला केसांना. तर हे बघा ऑइल कंटेनर, म्हणजे ऑइलची मी नवीन बाटली मागवलेली, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले, मला पार्सल रिसीव झालं होतं. तर तीच ही बॉटल आहे, मी यूज करायला घेतली आणि एवढी काही टफ नाही ती यूज करायला, नीट यूज होतं त्याचं. आपण सावकाशपणे हाताळलं की त्याची एवढी काचेची काही भीती वाटत नाही, कारण की मला असं वाटत होतं की काच वगैरे फुटेल ते हातातून, तर तसं काही नाही, वापरते ते आपल्याला नीट एकदा सवय झाली की ती यूज करायला भारी पडते. तर कणिक मळून झालं होतं, तर म्हटलं थोडा वेळ झाकून ठेवूया, म्हणजे ते चपात्या अशा फुगीर होते त्या आपल्या मऊ लुसलुसीत, त्यामुळे झाकून ठेवलं. तर एकीकडे लसूण वगैरे सोलायला घेतला, कारण की मेथी निवडून झालती. तर आज वरण करणार होती, मेथीची भाजी आणि वरण करायचं प्लॅन होता माझा. लसूण सोलायला घेतला, ती मिरच्या वगैरे चिरून घेतल्या, कारण की वरणमध्ये लागणार. आणि ह्या साईडला कसे मेथीच्या भाजीमध्ये ना मिरच्या तेन घालतात, आम्ही कसं मेथीची भाजी फक्त प्लेन करतो. त्याआधी दूध आलं, मग दूध वगैरे घेतलं आणि डायरेक्ट गरम करायला ठेवलं. तर आज नाश्ता काय कराय करायचा ह्याचा विचार चालू होता. सगळ्यांचा नाश्ता झाला होता, म्हणजे मीच पाठीमागं राहिलेले, मी आणि हे, कारण की मी हे स्वयंपाक करत त्याच्यातच माझा वेळ गेला. परत हे बसलेले बिलं करत, त्यामुळे हे पण बा लास्टला राहिलेले. तर म्हटलं काकडी आणलेली मी कालच बाजारातून, तर म्हटलं फ्रेश काकडी आहे आपली, काकडी चिरून खावी, कारण की मला आज लाईटच नाश्ता पाहिजे होता, जास्त भरपूर नको होतं. त्यामुळं काकडी चिरली आणि एका साईडला फरसाणा घेतला आणि अशी लिंबू थोडासा पिळला. तर आमच्या दोघांचा नाश्ता चालू होता. तेवढ्यात कोण तर आलं म्हणून दरवाजा उघडला तर ह्या वैदू मॅडम होत्या. तर वैदू आलती, तर माझी वरण आणि भाजी पण मी तोपर्यंत तयार करून घेतली. तर हे बघा वरण, ह्याच्यामध्ये मिरची वगैरे सगळंच घातलं आहे आणि थोडीशी हळद जास्त घातली कायम पे जेव्हा रेग्युलर मी घालते त्यापेक्षा. तर हे बघा इकडं मेथीची भाजी पण तयार आहे. तर ह्याच्यामध्ये मिरची पण घातली आहे, परत हे पण घातलं मी, मुगाची डाळ पण थोडी भिजत घातलेली, चवीला छान लागते म्हणून. माझ्या माहेरी कशी पूर्ण प्लेन मेथीची भाजी करतात, म्हणजे फक्त त्याच्यामध्ये मीठ घालतात, मिरच्या वगैरे बाकी काय घालत नाही, लसूण आणि मीठ. तर वैदू आलती म्हणून थोडा वेळ बसलो गप्पा गोष्टी करत. तर सकाळी झाला असं थोडी कामं होती, त्यामुळे त्याचा काय व्हिडिओ घेता आला नाही. तर संध्याकाळच्या जेवणाची माझी तयारी चालू होती आणि संध्याकाळी पण मला उशीर झाला, कारण की सकाळची कामं चालू होती. परत मी खाली गेलते थोडा वेळ तिथलं सामान वगैरे लावायला, त्यामुळे मला वरती यायला लेट झाला आणि मी झोपलेच संध्याकाळी जवळजवळ पाच सव्वा पाचला न उठले उशिरा, सहा वाजता उठले. त्यामुळे मला स्वयंपाक करायला पण लेट झाला होता. त्यामुळे पहिल्यांदा आले पटकन आमटी आणि भाजी फोडणीला टाकली. तर त्याचा मी व्हिडिओ काय घेतला नाही, कारण की घाई घाई गडबडीत झालं सगळं घेतलं. तर पहिला दोडक्याची आमटी आणि मटकीची सुकी भाजी करून घेतली उसळ. तर साईडलाच म्हणलं झाले तर लगेच पीठ मळून घ्यावा. पहिल्यांदा भाजी टाकल्या फोडणीला, कारण की म्हणलं पीठ मळूपर्यंत भाजी आणि आमटी दोन्ही पण शिजेल, कारण की दोडका शिजायला जरा उशीरच लागणार ना, नाहीतर मग आधी पीठ मळून ठेवलं तर मग ही आमटी शिजूपर्यंत थांबावी लागणार मला तिथंच किचनमध्ये, मग काय बसायला तर टाईम भेटणारच नाही. म्हणून म्हणलं इकडं दोन्ही एका साईडला करूया आणि एका साईडला आपण कणिक मळून घेऊया. माझं सकाळ संध्याकाळी सेमच रुटीन असतं. म्हणजे पहिल्यांदा मी कणिक वगैरे मळून ठेवते, सुकी भाजी पातळ आमटी करून ठेवते. जर लगेच जेवायला येणार असतील तर कुकर लावून ठेवते, नाहीतर मग ते चपाती करताना लावते. आणि मधला जो गॅप असतो ना त्यावेळी मी एडिटिंग किंवा मला जे आवडेल त्या गोष्टी, नाहीतर सकाळी माझे त्या वेळेत ना कपडे वगैरे धुणे, परत भांडी वगैरे ह्या गोष्टी मी करून घेते, झाडून वगैरे. मग परत ते आले की घरचे सगळेजण आले की मग चपाती वगैरे करायचं जेवायला जेव्हा येतील तेव्हा. असं रुटीन असतं. आणि सेम संध्याकाळचं पण रुटीन तसंच असतं, फक्त संध्याकाळी कपडे नसतात, मग त्या वेळेत मी माझं एडिटिंग करून घेते. आणि थोड्या वेळ मग इकडं तिकडं झालं की लगेच साडेआठ नऊ वाजतात, मग तोपर्यंत चपात्या करायला घेतले की मग सगळेजण येतातच. तर आज बाबांनी किराणा पण आणलेला, मग किराणा पण लावून घेतला. तर आज उशीर झाला होता तरी पण बाबांनी दही आणायला सांगितलेलं मी बाबांना, तर आणलेली बाबांनी, म्हणून म्हणलं फ्रेश दही आहे, फ्रेश काकडी आहे, त्यामुळे koshimbir करूया. तर koshimbir करायला घेतली. एका साईडला माझं मी दोडका पण ठेवलेला शिजायला टाईम होता, त्यामुळे म्हटलं koshimbir करूया ह्या टायमामध्ये आणि खायला पण चांगली लागते आणि खूप दिवस झालं केली पण नव्हती, कारण की काकडी आणायचं काही झालंच नाही. तर पहिल्यांदा काकडी वगैरे चिरून घेतली. तर चॉपर पण वरती काढला आहे, पण म्हणलं पहिल्यांदा चिरून घ्यावा म्हणजे परत बारीक करायला आपल्याला सोपं जाईल. तर काकडी वगैरे सगळं चिरून घेतले, टमाटे चिरून घेतले, परत कांदा पण चिरून घेतला. तर मग ते एक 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 करून चॉपरमध्ये टाकले आणि कारण की थोडंसं जास्त बारीक असलं ना तर काकडी कसं koshimbir खायला चांगलं लागतं. मला खिसलेली काकडी छान लागते, आवडते म्हणजे खायला, पण ह्यावेळी मला काही खिसायचं झालं नाही, त्यामुळे म्हटलं कट करूया आणि चॉपरमध्ये बारीक करून घ्या. तर चॉपरमध्ये बारीक केल्यावर ना काकडीचा भरपूरच रस निघाला, त्यामुळे म्हटलं रस काढून ठेवावा म्हणजे परत आपल्याला स्किनला वगैरे लावायला होईल, म्हणून मी रस काढून ठेवला काकडीचा. परत मग कांदा त्याने बारीक करून घेतला. तर ही koshimbir सिंपल असणार आहे, म्हणजे ह्याला तडका वगैरे काय नाही, फक्त कांदा बारीक करून घ्यायचा, परत टॅमॅटो बारीक करून घ्यायचा आणि काकडी बारीक करून घ्यायची. हे मिक्स करायचं. परत त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, दही, परत साखर वगैरे घालायचं. हे खायला एक नंबर लागते अशी, पण तडका द्यावाच असं काय नाही, कारण की तेलाचा आणि ते आपण नाही का मोहरी जिरे वगैरे ह्याचा पण तडका दिला तर छान लागतं. मिरचीचा बीट घातल्यावर पण छान लागतं. मी बीट आणले खरं घातलं नाही, म्हणलं असं छान लागते म्हणून अशीच केली. तर आपली koshimbir तयार आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पण koshimbir आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. साखर घालून घेतली koshimbirमध्ये आणि जेव्हा मीठ घालायला गेले ना तर आता ते ऑइल कंटेनरबरोबर दोन छोटे डबे पण आलते ना, तर एकामध्ये मी मीठ ठेवले पण त्याच्यामध्ये चमचाच जात नाही त्या काचेच्या डब्यात. तर मी असं मला टाकायची सवय नाही आणि मला चमचेच्या ह्याच्यानुसार माप करते. तर हे बघा एकदमच जास्त मीठ झालं, तर मी ते एका साईडला कमी केलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, तर तरी क बरोबर प्रमाणात पडलं. मला वाटलं जास्त पडेल की. तर हे सगळे मी कट कटिंग वगैरे काय केलं होतं ना ते सगळं मिक्स केलं. परत दही टाकली त्याच्यामध्ये, ते पण असं एकदम एकजीवपर्यंत मी मिक्स केलं. आपण जेवढं ते मिक्स करेल ना काकडी वगैरे ते सगळं, तर ते खायला खूप छान लागतं. थोडासा लिंबू पिळला तरी चालतो. तर मी वरून दही घातली, तर ते सगळं मिक्स केलं आणि थोड्यामध्ये थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवलं, कारण की जेवढं मुरल ना तेवढं koshimbir खायला पण छान लागते आणि थोडीशी गार झाल्यावर पण ती खायला छान लागते. तर अशी आपली छानपैकी koshimbir वगैरे तयार आहे. तर अजून एक सांगायचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. तुमच्यामधलीच मी एक सर्वसामान्य मुलगी आहे, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, तर प्लीज सपोर्ट करा. तर हे बघा आपली एकदम छान अशी koshimbir तयार आहे. तर आज रात्रीच्या जेवणाच्या मे जेवणाच्या मेनूच म्हणेल मी आता. मेनूमध्ये koshimbir होती, दोडक्याची आमटी होती आणि मटकीची उसळ होती.
तर सगळं रात्रीचं जेवण तयार आहे, या जेवायला. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पण koshimbir आवडते का नक्की सांगा. चलो बाय.